उल्हासनगरमध्ये भाजपच्या प्रचारामध्ये पप्पू कलानी यांच्यासोबत राष्ट्रवादीच्या आमदारांचे फोटो वापरण्यात आल्यानं उल्हासनगरमध्ये भाजप ही पप्पू कलानी यांच्या दावणीला बांधल्याचं चित्र एकंदरीत स्पष्ट होत आहे. एका हत्येत जन्मठेप भोगत असलेले आणि माजी आमदार कलंकित नेते पप्पू कलानी यांना चार हात लांब ठेवत असल्याचा आव आणत त्यांचे पुत्र ओमी यांच्यासोबत आघाडीचा डाव खेळणाऱ्या भाजपनं उल्हासनगर महापालिका निवडणुकीच्या प्रचारात मात्र पप्पू कलानी यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या रांगेत आणून ठेवलं आहे. भाजपच्या प्रचार फलकांमध्ये मोदी यांच्यासोबत पप्पू कलानी यांचंही छायाचित्र वापरण्यात येत असून त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसच्या उल्हासनगरच्या आमदार ज्योती कलानी यांचे फोटोसुद्धा भाजप उमेदवारांच्या प्रचार फलकांवरती दिसत आहेत. यामुळे शहरात उलटसुलट चर्चा सुरू असून भाजप पक्षाच्या जुन्या कार्यकर्त्यांमध्ये तीव्र नाराजी दिसतीये. गुंडांचे फोटो लावून मत मागत असल्याचं मत शिवसेना शहर प्रमुख राजेंद्र चौधरी यांनी मांडलं.
माध्यमातून, निवडणुकीच्या प्रचाराच्या माध्यमातून पप्पू कलानींचा फोटो लावून लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करते आणि हे मला नाही तर भारतीय जनता पक्षाच्या खऱ्या कार्यकर्त्याला, सच्च्या कार्यकर्त्यालाही येथे कुठंतरी वाईट वाटलं असेल की आज भारतीय जनता पक्षाच्या बॅनरवर गुन्हेगार, गुंड असलेले आणि जेलमध्ये शिक्षा भोगत असलेले पप्पू कलानींचा फोटो त्यांच्यावर बॅनरवर लावल्यामुळे त्यांनाही दुःख झालं असेल असं मला वाटतं.
जेव्हा ओमी टीम आणि भाजपची आघाडी झाली तेव्हाच आम्हाला माहीत होतं की गुंड पप्पू कलानी हा या आघाडीचा आयडल असेल. आम्ही आघाडी झाल्याच्या 2 दिवसात टीम ओमी, भाजप आणि RPI हे गठबंधन तोडून RPI बाहेर पडल्याचं RPI शहर जिल्हाध्यक्ष भगवान भालेराव यांनी म्हटलंय.
ते आम्हाला गेली जेव्हा टीम ओमी कलानीचा प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये युती झाली असं जेव्हा आमच्या निदर्शन आलं तेव्हा आमच्या लक्षात आलं का टीम ओमी कलानीचा लोगो जो आहे तो पप्पू कलानी, ज्योती कलानी आणि ओमी कलानी असा लोगो होता. आम्हाला ते माहीत होतं भविष्यात जो जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेला कैदी त्याचा फोटो लावून हे टीम ओमी कलानी स्थापन करू शकतात, तर हे भविष्यात हा लोगो भारतीय जनता पार्टीच्या याच्यावर येऊ शकतो याची आम्हाला साहजिक कल्पना होती. म्हणूनच रिपब्लिकन पक्षाने शीट आणि हे गुन्हेगारी जी वाढत चालली होती उल्हासनगरमध्ये वर्षानुवर्ष गुन्हेगारी ती जर संपवायची असेल म्हणून ह्या सगळा उद्देश आम्ही एकत्र समोर ठेवला आणि आम्ही त्यामुळेच भारतीय जनता पार्टीतून आम्ही बाहेर निघालो.
नाही, पण तुमच्या
चुकीचा विषय आहे. एका गुन्हेगाराला एका राष्ट्रीय पक्ष जो आज देशामध्ये सर्वात मोठा पक्ष आहे, सत्तेतला पक्ष आहे, ज्याचे पंतप्रधान आहेत, त्यांचे मुख्यमंत्री आहेत, अनेक राज्यामध्ये त्यांची सत्ता आहे, अशा पक्षाला गुन्हेगाराला जन्मठेपेची शिक्षा भोगणाऱ्या गुन्हेगाराच्या फोटोची आवश्यकता का भासली ही संशोधनाचा विषय आहे.
SBN मराठीसाठी उत्तम वाघ, उल्हासनगर.